बातमी आहे बसपा उमेदवार HaribhauRathod यांचं वक्तव्य. मायावती देशाच्या पंतप्रधान होऊ शकतात असं वक्तव्य बसपा उमेदवार HaribhauRathod यांनी केलंय. लोकसभेचे बसपाचे उमेदवार HaribhauRathod यांच्याशी बातचीत केली आमचे यवतमाळचे प्रतिनिधी संदेश कान्हू यांनी, पाहूयात.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामधून बसपाकडून हरिभाऊ राठोड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते प्रचाराला सुद्धा लागलेले आहेत. कसा प्रतिसाद मिळतोय त्यांना आपण खुद्द जाणून घेऊया. आपल्यासोबत HaribhauRathod आहे. अं, भाऊ, आपण प्रचाराला सुरुवात केलेली आहे, बस बसपाकडून आपण उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय जनतेचा कौल वाटतोय?
नाही, प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय, कारण की मी जनतेमधून आलेला उमेदवार आहे असं म्हटलं तरी चालेल. काय झालं काय की याच्यापूर्वी म्हणजे लास्ट मोमेंटला असं वाटत होतं की बंजारा बहुल मतदारसंघ असल्यामुळे बंजारा समाजाच्या उमेदवाराच्या अनेक चर्चा झाल्या इथे की बंजारा समाजाला ही उमेदवारी मिळाली पाहिजे. त्यामुळे हा संपूर्ण बहुजन समाजाचा आज ऐंशी पंच्याऐंशी टक्के ज्याला म्हणतो आपण तो एकवटलेला आहे आणि त्यांना ही निश्चितच मायावती ज्या ज्यांचे सोशल इंजिनिअरिंग आहे देशामध्ये ते पुढे येईल आणि आपल्याला मायावतीची गरज पण आहे. आम्हाला म्हणजे मलाच नाही, सगळं इंडिया आघाडीला सुद्धा गरज पडणार आहे. त्यांना सुद्धा आपल्याला पंतप्रधानांचा चेहरा लागणार आहे कोणतरी. तर एक अल्टरनेटिव्ह म्हणून मायावतीजी पंतप्रधान देशाच्या होऊ शकतात. आमची सीट नक्की शंभर टक्के निघणार आहे. आम्ही ताकदीने लढू आणि जिंकू.
अं, निश्चितच माझा समाज माझ्यासोबत आहे आणि समाजाच्या मताधिक्यावर HaribhauRathod हे निवडून येणार असल्याचा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. संदेश खान्नू, Jai Maharashtra News, यवतमाळ.